Marathi Superhit Tips 20 नवीन घरगुती टिप्स. नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Superhit Tipsमध्ये. आज आपण पाहणार आहोत 20 झकास घरगुती टिप्स ज्या रोजच्या आयुष्यात खूप उपयोगी पडतील. चला तर मग सुरुवात करूया. किचन आणि स्वयंपाक टिप्स. आपण याच्यात 10 टिप्स बघणार आहोत. पहिली टिप्स आहे पोहे फुलके बनवण्यासाठी पोहे भिजवताना पाण्यात 1 चमचा दूध घाला. पोहे मऊ व फुललेले होतात. 2. तांदूळ नेहमी पांढरे दिसण्यासाठी धुताना पाण्यात काही थेंब लिंबाचा रस घाला. म्हणजे भात शिजवताना पाण्यात काही थेंब लिंबाचा रस घाला. टीप नंबर 3, बटाटा लवकर शिजण्यासाठी शिजवताना पाण्यात अगदी थोडं मीठ टाका. टीप नंबर 4, तुपाला छान सुगंध येण्यासाठी तूप तापवताना थोडं मेथी दाणे घाला. टीप नंबर 5, डाळ पटकन शिजण्यासाठी डाळ शिजताना थोडंसं तेल टाका. टीप नंबर 6, दूध आंबू नये किंवा खराब होऊ नये म्हणून दुधाच्या भांड्यात चिमूटभर बेकिंग सोडा घाला. टीप नंबर 7, लोणचं टिकवण्यासाठी लोणच्याच्या तेलावर 2 थेंब व्हिनेगर घाला. लोणचं अजिबात खराब होत नाही. टीप नंबर 8, भाजीला रंग छान यावा म्हणून हिरव्या भाज्या शिजवताना अगदी थोडी साखर घाला. टीप नंबर 9, फ्रीजमधला वास टाळण्यासाठी, जो फ्रीजला तुम्हाला कुबट असा वास येतो तो टाळण्यासाठी फ्रीजमध्ये अर्धा लिंबूची फोड ठेवा. टीप नंबर 10, चपाती मऊ ठेवण्यासाठी कणकेत दूध किंवा थोडं दही मिसळा. आता आपण बघणार आहोत हेल्थ आणि ब्युटी टिप्स. त्याच्यात आपण 5 टिप बघणार आहोत. 1, डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी थंड काकडीचे स्लाईस 15 मिनिटे ठेवा. टीप नंबर 12, केस गळणे थांबवण्यासाठी आठवड्यातून 2दा रस केसांच्या मुळावर लावा. टीप नंबर 13, होठ मऊ ठेवण्यासाठी रात्री झोपताना ग्लिसरीन किंवा मध लावा किंवा ग्लिसरीन प्लस मध मिक्स करून लावा.
टिप नंबर 14, हात पाय गुळगुळीत करण्यासाठी तांदळाचं पीठ आणि दही लावून स्क्रब करा. टीप नंबर 15, त्वचा तजेलदार दिसण्यासाठी आठवड्यातून दोनदा बेसन, हळद आणि दूध मिक्स करून लावा. आता आपण घर स्वच्छता विषयी टिप्स बघणार आहोत. त्याच्यात 5 टिप्स आहेत. आता आपण पुढे कंटिन्यू करूया. टीप नंबर 16, कपड्यावरील शाईचा डाग काढण्यासाठी त्या डागावरती टूथपेस्ट लावून धुवा. टीप नंबर 17, आरसा चमकदार ठेवण्यासाठी धुताना पाण्यात व्हिनेगर मिसळा. टीप नंबर 18, किचनचा ओलसर वास घालण्यासाठी गॅसजवळ लवंग जाळून ठेवा. गरम तव्यावरती लवंग ठेवली तर छान असा सुगंध येतो. टीप नंबर 19, बुटावर पाणी लागू नये म्हणून बुटांना पॉलिशनंतर मेणबत्ती चोळा. आणि टीप नंबर शेवटची 20 नंबर, वीज वाचवण्यासाठी पंख्याच्या ब्लेडवर कोरडी पुसट कपडा फिरवत धूळ बसत नाही. तर मंडळी, ह्या होत्या 20 सुपरहिट घरगुती टिप्स. तुम्हाला सर्वात आवडलेली टीप कोणती ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि मराठी सुपरहिट टिप्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त टिप्स. धन्यवाद.